C MARATHI, चर्चाही होणारच.
तारदाळ हातकणंगले रोडवर मंगळवारी सकाळी भरधाव मालवाहतूक टेम्पोनं टाटा सुमोला जोरदार धडक दिल्यानं भीषण अपघात झालाय. या अपघातात टाटा सुमोमधील प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांना तात्काळ उपचारासाठी दवाखान्यात दाखल केलं आहे. टाटा सुमो क्रमांक एम एच शून्य नऊ सी एम तेहतीस पासष्ट हे वाहन तारदाळमधून हातकणंगलेच्या दिशेनं जात असताना बीपीएड कॉलेजसमोर असणाऱ्या वळणदार रस्त्यावर समोरून मालवाहतूक टेम्पो क्रमांक एम एच एक्कावन्न सी शून्य शून्य एकोणऐंशी तागे भरून भरधाव वेगानं येऊन सुमोला धडक दिली. यामध्ये असणारे प्रवासी किरकोळ जखमी झालेत. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. या घटनेमुळे काही काळ रस्त्यावर वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं जखमींना बाहेर काढून उपचारासाठी रवाना करण्यात आलं. दरम्यान सदर टेम्पो चालक मद्यधुंद अवस्थेत वारंवार सुसाट वाहन चालवत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. अशा चालकांवर व संबंधित गाडी मालकावर कठोर कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांकडून होतीये. यावेळी घटनास्थळी शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस दाखल होऊन टेम्पो चालक गणेश कुमार राम याला ताब्यात घेतलंय. सदर अपघातावेळी मालवाहतूकमध्ये असलेल्या जागे तागेसोबतच सदरचा टेम्पो पोलिसांनी ताब्यात घेऊन कारवाई करावी अशी मागणी घटनास्थळी नागरिकांनी केली आहे. सदर रस्त्यावर याच ठिकाणी वारंवार अपघाताची मालिका सुरू असून यामध्ये अनेकांना गंभीर दुखापत झाली आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागानं त्वरित लक्ष देऊन सदर रस्त्यावर दिशा फलक व गतिरोधक बसवावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होती आहे. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परेड.